Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
राज्यस्तरीय सॉफ्ट टेनिस स्पर्धेत भैरवी सरोदेनं पटकावलं सुवर्णपदक. क्रीडा व युवा सेवा संचालनालयाअंतर्गत जिल्हा क्रीडा कार्यालय व पुणे जिल्हा क्रीडा परिषदेच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय शालेय सॉफ्ट टेनिस क्रीडा स्पर्धेत भैरवी महेश सरोदे हिनं सतरा वर्ष मुलींच्या गटात प्रथम क्रमांकाचं सुवर्णपदक पटकावलंय. बारामती येथे आयोजित केलेल्या या स्पर्धेत पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या रावेत येथील एस बी पाटील पब्लिक स्कूलमधील विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. यामध्ये इयत्ता दहावी शिकणारी भैरवी सरोदे हिनं अंतिम स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करत प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलंय. प्राचार्या डॉक्टर बिंदू सैनी, उपप्राचार्या पद्मावती बंडा व रमेश नांदल या क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलंय. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्ष पद्माताई भोसले, सचिव विठ्ठल काळभोर, खजिनदार शांताराम गराडे, विश्वस्त व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, उद्योजक नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर, कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई यांनी भैरवी सरोदे हिला शुभेच्छा देऊन तिचं कौतुक केलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.